Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तुम्हाला फॅशनच्या दुनियेत जगायचंय, मग आहे ना आपलं डीपी भैयांचं डीफी परफेक्ट मेन्सवेअर. नामांकित ब्रँडेड कंपन्यांचे shirt, pant, jeans, T shirt यासह जेंट्स व लेडीज चप्पल आणि बूट हे सर्व योग्य दरात मिळण्याचं एकमेव ठिकाण. #DP perfect menswear, Alsand. सर्वेसर्वा धनराज पवार.
मंचावर <clears throat> उपस्थित असणारे पाहुणे, विशेषतः संजय काका पाटील, ते आपले किती महत्त्वाचे आहे ते मी सांगून जरूरत, मला सांगायची गरज नाही, पण त्यांनी मी जी आज उभं राहिलो आहे तुमच्याशी बोलतोय किंवा माझ्याकडे जी जबाबदारी सोपवलेली होती हे फक्त आणि फक्त काकांच्यामुळे झालेलं आहे. त्यांच्यासाठी मी तर म्हणतोय उभं राहून तुम्ही टाळ्या वाजवल्या पाहिजेत, बसून नाही. सर्वांनी उभं राहून टाळ्या वाजवल्या पाहिजेत. आज आपल्याला ह्यांनी जी मार्गदर्शन दाखवलं हे जर मिळालं नसतं तर आज हा एवढ्या मोठ्या मोठा एक आपला जो मेळावा म्हणतोय किंवा तो एक्झिबिशन म्हणा, विट्यासारख्या छोट्या गावात जे लोक आपले एकत्रित येत आहेत, विचार मांडतायत. आता जरा भूक लागली म्हणून बरेच लोक मागं गेलेत आणि काय काय लोकांना थोडा फोटो वेटो संपल्यानंतर त्यांच्या त्यांच्या कामाला लागतात. ते आपले लोकांना समजून घेण्याची ताकद आपण ठेवली पाहिजे. बरेच वेळा असंच होतं, पहिले एक तास बऱ्यापैकी संयम पाळतात, त्यानंतर पुढचे एक तास पोटात काहीतरी कळकळ आले की मग म्हणतात चला आता हे काय ह्याचं काय तेच तेच ऐकायचं आहे. पण आता असा विषय आला आहे, आपण नुसतं भाषणात बोलून किंवा तुम्ही मला काहीतरी सांगून मी तुम्हाला काहीतरी बोलून इथं संपून चालणार नाही. आज आपण ठरवलं पाहिजे की आपण पुढची वाटचाल कशी केली पाहिजे. हे फक्त एक मेळावा म्हणून नाही आहे, समजून घ्या तुम्ही. आज आपली अवस्था एवढी बिकट आहे, इथं आपण बसतोय मानाने, पण जेव्हा आपल्या गावी जातो, जेव्हा तुम्ही त्या ज्वेलरीवाल्याच्या पुढं हात पसरून उभं राहता तेव्हा हा मान सन्मान नसतो. हे तुम्ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आपण किती आपला कमीपणा आपल्या धंद्यात केलेला आहे बघा. आज एका ग्राम आपण रिफाईन करायला फक्त 1 रुपये काय काय लोक फुकटचे करून देत आहेत. कशा म्हणजे आज आता दर एवढा वाढल्यामुळं फुकटचं करून देत आहेत. हा दर जर 30,000 झाला असता तर हे एकही दिसले नसते इथं.
हे सत्य आहे, तुम्हाला सांगायचं आहे. फक्त लोकांना काय होतंय, आम्ही वारंवार त्यांचे झूम मीटिंग्स घेतो, आम्ही सांगत असतोय, हे असंच ऐकायचं पण त्याच्यावरती विचार करायचा नाही. पुन्हा काहीतरी एकदम घडलं की म्हणतात अहो ते असं झालं तसं झालं, आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. तो उत्साह मला वाटतं एक 10 मिनिटाचा उत्साह असतो, हे कायम आपण ठेवलं पाहिजे. आज तुम्हाला मी खरं सांगतोय, 15 दिवसापूर्वी जेव्हा आमचा विचार झाला होता इथे एक मेळावा घ्यायचा, एकही माणूस तयार नव्हतं की बाबा आपण कसं करायचं हे सुद्धा डोक्यात नव्हतं. आम्ही कॅन्सल करायचं एका पोझिशनवरती आलो होतो, सगळ्या सभासदांना माहिती आहे. पण काय घडलं कोणाठाव, पावसाने सुद्धा साथ दिली नाही त्यावेळी. आम्हाला वाटलं आता संपतंय सगळं, पाहुणे येणार का नाही. पण खरं सांगतोय, मागच्या 3 दिवसात जेवढं आम्ही कष्ट घेतलंय हे उभं करायला, तुम्हाला हे जे छत आलेलं आहे ते गोव्यावरून आलेलं आहे, इथून नाही आहे. छत नव्हते, लोक नव्हते, पावसात अडकलं होतं, पण आज हे सगळं घडून आलेलं आहे. आणि विशेष आहे, एवढी लोक जमलेले आहेत, बरेच मला वाटतंय आतपेक्षा बाहेर फिरत आहेत. पण माझा अंदाज एक असा आहे की 3-3.5 हजार लोक तरी ह्या मेळाव्याला आलेले आहेत. मला अभिमानाची गोष्ट आहे, 5,000 कोणतरी 5 दाखवतंय, तर 5,000 लोक आलेले आहेत. हा छोटा फोर्स नाही आहे. आम्ही इंडियातला 70% सोनं रिफाईन करतो हे सर्वांना माहीत तरी आहे का? 650 टन आपण लोक गळाय करतोय, तरी आपल्याला अजून सेंट्रल गव्हर्नमेंटनी स्थान मिळालं नव्हतं. या मागच्या 4 वर्षात आपण प्रयत्न करून काकांच्या आशीर्वादाने आपण त्या कमिटीमध्ये गेलोय. मी वारंवार महिन्यातनं 1 किंवा 2 ट्रिप दिल्लीला जातो. जाऊन तिथं एवढंच माझं म्हणणं असतं की माझा कुठलाही गलाई बांधव असो, असोसिएशन असो, हा असोसिएशन, त्याचा काही मला संबंध नाही. जो ह्या धंद्यात आहे त्याला न्याय मिळाला पाहिजे. त्याला आज धंदा करायचा त्याला अधिकार आहे. आज चोरीचं तुम्ही 411ची जी मगाशी इथं लोक म्हणले की आपण हे करू ते करू, हा चोरीचा जो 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 तो कलम आहे तो सगळ्याला बांधील आहे, नुसतं सोन्याला नव्हे. विशेष काय होतंय, आपले लोक लगेच त्याला घाबरून ते भरायच्या गडबडीत असतात आणि संघटनाला बोलवलं तर फक्त त्याच्यासाठी थांबतात साईडला, पण शेवटी त्याला भरूनच द्यायला लागतंय ना. आत्तापर्यंत कुणी न भरता मोकळ्या हाताने माघारी कोण आत्तापर्यंत आलेलं नाहीये, सगळ्यांनी भरून दिलेलं नाही. पोलीस म्हणणार 10 ग्राम तर आपण जाऊन 20 ग्राम भरणार, बरोबर शुक्रवारी पकडून घेऊन जाणार, म्हणजे त्याला सोमवारपर्यंत काय खरं नाही. मग तो लगेच पोकेटातलं काय असेल तर इकडचं तिकडचं विकून देतो. तर ह्याच्याबद्दल आपण खरोखर मगाशी पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी अक्षरशः माझ्या मनातली गोष्ट मांडलेली आहे. आपण एक शिष्टमंडळ तयार केलं पाहिजे जिथं आपण 10-15 आपल्या खासदारांना घेऊन ही तिथं दिल्लीत जाऊन मांडलं पाहिजे, ते पार्लमेंटमध्ये त्याची चर्चा झाली पाहिजे, त्याच्यावरती वादविवाद झाले पाहिजेत आणि आपल्याला प्रोटेक्शन मिळालं पाहिजे. ऐकून घ्या तुम्ही, मी एक धंदा आहे, मी काय रस्त्यावरचा कोण चोर नाही आहे. मला तिथं दुकान आहे, 50 वर्ष झालं दुकान आहे. कोणी कुठला तरी पोलीस स्टेशनचा साधा कॉन्स्टेबल येणार, म्हणणार उद्या तू भरलं नाही तर तुझं तिथं आत तुला घालायचं सगळे, तर आम्ही तयारी केलेली आहे. आपण किती घाबरायचं, किती वर्ष घाबरायचं, किती वर्ष आपण सस्त्या मालात आपली मजुरी विकायची, आपण स्वतःला विकतोय. मस्त इथं लोकांनी पैसे कमवलेले आहेत, इथं येऊन पैसा भरपूर म्हणतोय, तसं लग्न मोठे करतोय, घरं मोठे बांधतोय, पण आपली वस्तुस्थिती काय आहे तुम्ही समजून घेण्याचा वेळ आलेली आहे. मी जास्त वेळ आज घेत नाही, खूप लोक बोललेत, खूप लोक माघार, आता त्यांना माघारी घरी जायची वेळ आलेली आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की हे पहिला आपला स्टेप म्हणून समजा, पुढच्या वर्षी ह्याच्यात 3 पट ताकदीनं आपल्याला एकत्रित यायला पाहिजे. मला तुमची साथ असली तर मी काम करू शकतोय. मला असा अर्धवट इकडं तिकडं करून चालणार नाही. कुठलीही असोसिएशन असू द्या, आपल्या असोसिएशनच्या बरोबर उभी राहिली पाहिजे. दिल्लीत मला 10,000 आपले रिफायनर्स एका ताकदीनं बोलले पाहिजेत, मगच ते आवाज तिथं ऐकू येतो. 500, 1000, 1,500 चालत नाही. जेव्हा जेव्हा मी तिथं माझ्या लोकांच्याबद्दल सादर करतो तेव्हा ते मला हेच विचारतात, तुमची लोकं कुठे आहेत? मग मला ते लोकांची माझ्याकडे आकडेवारी तर आहे, तर माझ्याकडे 1700, 1800, 2000 लोक आहेत. आम्ही जेव्हा लोकांना म्हणतो ह्या असोसिएशनमध्ये या ना, तर आम्हाला तुम्ही बाहेरून सपोर्ट करा, पण एका छताखाली आपण येऊया. असे 15-20 असोसिएशन करून चालणार नाही. एकत्रित आपल्याला एक बळ आणि आता काम केलं पाहिजे. पुढची पिढी ह्याच्यातून माघार फिरायला लागली आहे. तुम्ही मला सांगा इथं किती 20 आणि 35 लोक वर्षाची पोरं आहेत तिथं? अतिशय मला वाटतं एक 20-30% असतील, बाकी सगळे लोक 35च्या वर आहेत, त्याच्या वर आहेत बाकीचे आमचे संचालक तर मला वाटते 50, 60, 70 पर्यंत आहेत. यंग जनरेशन आलं पाहिजे, त्यांनी त्याचा सहभाग दिला पाहिजे. माझ्याबरोबर एक 4-5 पोरं मी वारंवार म्हणतो माझ्याबरोबर द्या, जे माझ्या बरोबरीने थांबतील, आपलं तिथं जाऊन आपलं काम काहीतरी करता येईल. माझी एवढीच कळकळीनं विनंती आहे की आपण अजून उद्याचा कार्यक्रम फार महत्त्वाचा आहे. तुम्ही आता जरी गेला असेल, उद्या सर्वांनी ते एक दिवसाचा सेमिनार फक्त आपल्या धंद्यासाठी ठेवलेला आहे आणि ते धंद्यासाठी आपण ऐकलं पाहिजे. एवढं लांबून तुम्ही आलेला आहे, हा वेळ घालवू नका, ह्या वेळ आपला फार महत्त्वाचा आहे. तुम्ही दुकानं बंद करून आलेला आहे. उद्याच्यासाठी फक्त एक 10, 10:30, 11 मला 5 वाजेपर्यंत किंवा 3 वाजेपर्यंत तुम्ही वेळ द्या. आपण बसून आपले सगळे विषय तर मांडूया. ते अंतर्गत काय विषय तुम्हाला मोकळ्या मनाने बोलायला इथं संधी आहे.
गेल्यानंतर माघारी बोलायचं प्लीज बंद करा. काय असेल ते हिथं तुम्ही उद्या तुम्ही बोलू शकताय, मोकळा वेळ आहे. आणि माझी विनंती आहे की सर्वजण उद्या ह्याच ताकदीनं उद्या उपस्थित व्हा. आपलं सगळं मार्ग पुढं आपल्याला सॉल्व्ह करायची आपल्याला ताकद आहे, एवढंच सांगतो आणि माझे दोन शब्द समाप्त करतो. सर्व इकडं कार्यक्रमाला शोभा वाढवली, आमचे पाहुणे सर्वजण आले, काय काय येता येता थांबले, पण काही असो, मला वाटतंय आम्ही ह्या मेळाव्याला जस्टिस दिलेला आहे. त्याचा सहभाग मी सर्व आमच्या संचालक मंडळांना देईन. फार कष्ट घेतलेले आहेत, रात्रंदिवस आम्ही ह्याच्या मागं काम केलेलं आहे. प्रेसमधून सगळे आलेले होते, त्यांनी अतिशय चांगला सहभाग दिला आहे. आज ते नसते तर आपल्या कुठल्याही लोकांनाही कळालं नसतं. उद्याचा पेपर उघडून बघा, फक्त आणि फक्त आपल्या मेळाव्याबद्दल चर्चा पूर्ण इंडियामध्ये होत असणार बघा, आणि चांगली चर्चा होणार आहे. आपण काय चांगल्यासाठी सगळ्यांनी काम केले. दादानी पहिल्यापासून मला एकच शब्द दिला होता, तू शिकलेला आहेस, तू तिथं उटीला शिकलास, कॉलेजला गेलास, धंदा बघतोयस, काय करायची तुला गरज नाही. पण दादाने एक साईड, ही माणूस मी काय आहे ते ह्या धंद्यामुळं आहे आणि तू काय आहेस ते ह्या धंद्यामुळं आहे, ते विसरून आपल्याला चालणार नाही. हा धंदा आपण वाचवला पाहिजे, हा धंदा टिकवला पाहिजे. आज तुम्ही मला सांगा, कचऱ्यातून सुद्धा आपल्याला पैसा मिळतोय, त्या गटारीतल्या पाण्यातून आपल्याला पैसा मिळतोय, तरी आपण त्याला किंमत देत नाही. त्यामुळं अजून आपल्या मुलांना सांगा की तुम्ही इकडं तिकडं नोकरी करत बसू नका. त्या पुण्यात गेले की 35-40 हजाराला करतात तर आपल्याकडून पैसे मागतात, अहो डॅडी 10,000 मला खर्चाला द्या, पैसे कमी पडायला लागलेत. कशासाठी आपण करायची गरज आहे? आपण जर मी म्हणतोय ना, 999 प्युरिटीचं एवढी चांगली मशिनरी आपल्याकडे आलेली आहे, त्याचा आपण उद्या तुम्ही सर्वजण बघताय. आज एवढी लोकं इथे एक एक्झिबिशन का ठेवत असतील? त्यांना माहिती आहे हा मनुष्य आपल्याकडून हाच मनुष्य मशिनरी घेणार आहे, नाहीतर एवढं लांब ह्यांनी येऊन इथं करायचं काय कारण आहे सांगा. आणि आज तर ते म्हणतात पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा तिप्पटपटाने आम्ही करतो, मोठं करतो. हे त्यांचा विश्वास आपल्यावर आहे, पण आपला विश्वास त्यांच्यावर नाही आणि आपला विश्वास आपल्या माणसावर नाही आहे. हे आपलं दुर्दैव आहे. मराठी माणूस खचत नाही, खचत नाही, पण अजून मला वाटतं आळशी अजून झालेला आहे जास्त. त्याच्यातून कसं तरी आपल्याला बाहेर काढलं पाहिजे. आपण बाकी सगळं पुढारकीपणा सगळं बोलू करू सगळं, पण आपलं पोट पहिलं सांभाळलं पाहिजे, बाकी सर्व पुन्हा माघारी येतं आपल्या मागं. तर मी अजून एकदा सर्वांना धन्यवाद देतो आणि ह्या मेळाव्याला आल्याबद्दल नमस्कार. आणि आजचा कार्यक्रम इथं मला वाटतं समाप्ती घ्यायची आहे का तुम्ही बोलणार? समाप्ती घेतो. उदयभायांना बोलायचं आहे. आणि आज सर्वांना जेवण मला वाटतं चालू झालेलं आहे, सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. उत्कृष्ट जेवण शंकरनाना पवारांनी इथं जोडलेलं आहे, ते इथं दिसत नाहीत म्हणजे ते मागं आहेत. सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.